मंडळी नमस्कार, मी Santosh Gosavi आपल्या सगळ्यांचा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger Kakaवरती. तर मंडळी, आता मी इलो कुडाळ पिंगुळीतल्या श्री संत राऊळ महाराजांच्या मठात. चला तर मग आपण त्यांचं दर्शन घेऊया. आज वार पण बरोबर मंडळी, गुरुवार. गुरुवार ह्यो दत्त महाराजांचाच वार हा आणि श्री संत राऊळ महाराज हे सुद्धा दत्त महाराजांचेच एक अवतार म्हणून ओळखले जातात. तर मंडळी, Sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातल्या Pinguli या लहानशा खेडेगावात जन्माक इल्लेले पिंगुळीचे ब्रह्मयोगी दत्त महाराजांचोच एक अवतार असलेले श्री समर्थ राऊळ महाराज. लहानपणापासून परमार्थाकडे त्यांची विशेष ओढ होती. ज्ञानेश्वरी ह्यो ग्रंथ त्यांका अगदीच मुखोद्गत होतो. असा सांगतात की 1945 ते 1972 अशी 27 वर्षा महाराजांनी कठोर ध्यानसाधना केल्यानी. परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराज रूढ अर्थान परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांचे पुतणे, आध्यात्मिक वारसदार पण तेच होते. परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज समाधिस्थ झाल्यापासून म्हणजे 1885 पर्यंत 25 वर्ष त्यांनी प्रत्यक्ष गुरुसेवा आणि त्यानंतरची आजपर्यंतची 33 वर्ष एवढी मिळून अखंड गुरुसेवा केलेली आहे. या 58 वर्षाच्या गुरुसेवेत परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांच्या या जन्मभूमीत परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांनी आपली तपोभूमी कर्मभूमी करत जागतिक दर्जाचा एक क्षेत्र बनवले. Pinguli निवासी दत्त अवतारी राऊळ स्वरूपी परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांच्या पदस्पर्शान हय भक्तजनांका खूपच चांगली अनुभूती येता. Pinguli क्षेत्री परमपूज्य श्री समर्थ महाराजांनी छोट्याशा एका खोलीत ध्यानधारणा केल्याने आणि थंयच परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज समाधिस्थ झाले आणि परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांनी राऊळ बाबांची समाधी पण थंयच बांधलेली. या समाधी मंदिर व श्रीदेवी माऊलीचा मंदिर या दोघांच्या मध्ये उभं असलेलो औदुंबर वृक्ष परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांच्या ध्यान साधनेचा आणि श्री समर्थ अण्णा महाराजांच्या आजपर्यंतच्या 58 वर्षाच्या आध्यात्मिक प्रवासाची एक साक्ष देता. असा म्हणतात की श्री समर्थ राऊळ महाराजांनी 1964 साली विन्या ये विन्या ह्यो औदुंबर हय लाव, तो गाणगापूरचो दत्त असा असा म्हटल्यानी. त्यावेळी कोणी भक्त इले तर आपले ध्यानधारणा करूच्या खोलीत महाराज बसलेले असायचे. ते भक्तांका सांगत, आधी औदुंबराक नमस्कार करा, तेका प्रदक्षिणा घाला, तो गाणगापूरचो दत्त असा. आजार असादे किंवा कसली समस्या असादे, भक्तमंडळींका ते औदुंबराक प्रदक्षिणा घालूक सांगत.
महाराज नेहमी सांगायचे, विनया, माका औदुंबराकडे बघूचा असा, माका औदुंबराकडे पुढं करूनच ठेवा. तो गाणगापूरचो दत्त असा, माका त्याच्याकडे कायम बघूचा असा. म्हणूनच बाबांची सदैव समाधी या औदुंबराकडे तोंड करून केलेली आपणाक दिसून येता. त्याच्याच बाजू Konkan आतल्या चंदवन गावातला ग्रामदैवत आणि परमपूज्य राऊळ महाराजांचा श्रद्धास्थान असलेल्या माऊली देवीचं मंदिर. ह्या मंदिर जीर्णोद्धार केल्यानंतर 200 वर्षापूर्वी हे 3 तुकडे झालेले पाषाणाची संस्कारित मूर्ती परमपूज्य राऊळ महाराजांनी हय आणून अण्णा महाराजांच्या स्वाधीन केल्याने त्या देवीची मूर्ती परमपूज्य समर्थ अण्णा महाराजांनी विसर्जन न करता एक संध करून घेतल्यानी आणि त्याचा देऊळ बांधल्यानी. त्याच्या बाजूकच आपणाक अतिरुद्र महास्वार मंडप बघूक गावता. ह्याच्यात हीच पवित्र जागा परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांनी स्वतःच्या समाधी स्थळासाठी निश्चित केल्यानी. या भव्य मंडपाचा नाव अतिरुद्र स्वाहाकार मंडप असा संबोधण्यात येता. अतिरुद्र स्वाहाकाराच्या वेळी जशी यज्ञकुंडाची मांडणी होता तशीच यज्ञकुंडा या समाधीस्थळाच्या सभोवताली बांधलेली आपणाक दिसून येतात मंडळी. त्याच्याच बाजूक आपणास परमपूज्य श्री गुरुकाकांच्या समाधीचा स्थळ बघूक गावता. त्याचाही आता थंयसर एक छोटेखानी मंदिर बनवलेलं हा मंडळी. गुरुकाकांच्या मंदिराच्या बाजूकच आपणाक श्री विठ्ठल रखुमाईचा मंदिर दिसता. त्या मंदिरात गेल्यावर असा वाटता की आपण जणू काय पंढरपुराकच इलो आणि विठ्ठलाचा दर्शन घेतो. एवढ्या निर्मळ, स्वच्छ आणि मनमोहक दृश्य थंय आपणाक बघूक गावता मंडळी.
श्री विठ्ठल रखुमाईच्या देवळाच्या बाजूकच श्री गौरी शंकराचा मंदिर हा. परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज यांच्या समाधीच्या समोरच श्री गौरी शंकराचा मंदिर बांधलेला. शिवभक्त परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराज थंय रोज शिवपिंडीची उपासना करतात. विठ्ठल रखुमाईच्या देवळाच्या बाजूकच आपणाक अजून एक हनुमंताचा देऊळ पण बघूक गावता मंडळी. ह्याच्या मागची संकल्पना अशी होती की परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांका ज्ञानेश्वरी खूप आवडायची. ज्ञानेश्वरी पारायणानंतर प्रत्येक वेळाक दिंडी हनुमंताच्या देवळात नेली जाता. मठासून बाहेर इलास काय डाव्या बाजूक आपणाक श्री दत्त महाराजांचा मंदिर लागता. या दत्त मंदिरात प्रवेश करताना आपणाक परमपूज्य श्री राऊळ महाराजांची फियाट गाडी दिसता. ह्या गाडयेतला पेट्रोल संपल्यानंतर ह्या गाडयेत पाणी वतून सुद्धा ही पाण्याच्या इंधनावर चलवलेली इटालियन फियाट गाडी असा आणि ह्या थैला एक प्रमुख आकर्षण म्हणून बघितलं जाता. असा म्हटलं जाता या मंदिराचा बांधकाम स्वतः अण्णा महाराजांनी चिखल तुडवून केलेला असा. याचा काम चालू असताना एकदा अण्णा महाराज चिखलान माखलेले होते आणि थंयसर आपल्या मराठी चित्रपटातली अभिनेत्री सौ अलका कुबल दर्शनाक इल्ले. त्यांनी परमपूज्य अण्णा महाराजांका या चिखलान माखलेल्या रूपाक मनोभावे नमस्कार केल्याने तेव्हा ती समर्थ अण्णा महाराजांनी दत्ताच्या मूर्तीसाठी अलका कुबलांका विचारणा केल्याने आणि त्यांनी निसंकोच ती मान्य केल्याने आणि 8 डिसेंबर 2023 रोजी श्री दत्त महाराजांच्या मूर्तीची स्थापना थंय झाली मंडळी. जर मंडळी तुमका माझो हे व्हिडिओ आवडलो तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माका नवीन नवीन व्हिडिओ करूची प्रेरणा मिळत आणि नवीन नवीन महाराजांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील.